नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत बावीस ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामान अंदाज. सर्व संपूर्ण शेतकरी बांधव असेल, याचबरोबर आपले सबस्क्रायबर असेल, त्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. काही दिव दिवसापासून माझी तब्येत चांगली नसल्यामुळे मी व्हिडिओ टाकण्यात अडचणीत असल्यामुळे सर्वांना त्याबद्दल क्षमस्व. सध्याचा जर विचार केला, सध्या माझी तब्येत हळूहळू सुधरत आहे, म्हणजे थोडा इन प्रोसेस आहे. चेहऱ्यावरचा जो प्रभाव होता तोही कमी झाला आहे, मात्र चालण्यामध्ये अजून थोडीशी दिक्कत येत आहे, त्यामुळे मला व्हिडिओ बनवण्या बनवण्यासाठीही काही अडचणी निर्माण होत आहेत. तरी पण आजपासून मी हळूहळू व्हिडिओ बनवणार आहोत. याचबरोबर हवामानाची जी माहिती आहे तीही हळूहळू आजपासून मी देण्यास सुरुवात करीत आहोत. सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या बंगालचा उपसागर असेल आणि अरबी समुद्र असेल, हेही दोन्ही समुद्र सध्या खूप ॲक्टिव्ह असलेले आपल्याला पाहायला मिळतात. अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण आहे, वेलमार्क लो प्रेशर एरिया आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्येही एक कमी दाबाचं क्षेत्र हा विकसित झालेला आहे. या दोन्ही सिस्टमच्या प्रभावामुळे राज्याचा जो दक्षिणी भाग असेल, या दक्षिणी भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कोकणाचा उत्तरेचा भाग जर पाहिला, ठाणे, मुंबई या भागामध्येही आपल्याला हलक्या किंवा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या आठ दिवसामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल, या विभागांचा समावेश आहे. याचबरोबर विदर्भातील काही ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. सध्या स्थिती पाहिली, बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचे क्षेत्र निर्मिती होणार आहे, हे कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू विकसित होणार आहे आणि याचं शक्यतो करून एक सिस्टम तयार होईल. मोठा सिस्टम असेल म्हणजे त्याला आपण सायक्लॉन किंवा सायक्लॉन बनेल किंवा चक्रवाती वादळ, तुफान हे बनण्याची दाट शक्यता. ज्यावेळेला हे वादळ तयार होईल, हे वादळ आंध्र प्रदेश किनारपट्टीपासून उत्तरेला या ठिकाणी रिकव्हर करणार आहे. त्यावेळेला मात्र या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच हा जो कमी दाबा सिस्टम प्रणाली आहे हाही हळूहळू उत्तर वर, वरती सरेल. म्हणजे या दोन्ही सिस्टम्स प्रभावाच्या प्रभावामुळे राज्याचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतातील जी कामं असतील ती शेतातील कामे तुम्हाला येणाऱ्या दोन दिवसात कंप्लीट करायचे आहेत. म्हणजेच भुईमुग असेल, याचबरोबर गहू भात काढणे असेल आणि अन्य काही कामं असतील ते तुम्ही दोन ते तीन दिवसात करण्याची आवश्यकता आहे. हा जो पाऊस असेल तो शक्यतो करून दुपारनंतर सुरू होईल. याच्यामध्ये अजून दोन दिवसानं इंटेन्सिफाय म्हणजे अजून जास्त प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता. याचबरोबर सध्याच लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आज रात्री पाहिलं तर दक्षिणेला सांगली जिल्ह्याचा शिराळा तालुका असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला, म्हणजे माझ्या गावामध्येही आज पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर रत्नागिरी सिंधुदुर्गचा जो पश्चिम भाग असेल सॉरी पश्चिम भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. रायगडचा बहुतांश संपूर्ण जिल्हा असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. लाइटनिंग थंडरस्टॉर्म म्हणजे विजेच्या कडकडासहित त्या ठिकाणी पाऊस आज रात्री आहे. याचबरोबर पुणेचा पश्चिम संपूर्ण भाग असेल, लोणावळा, खंडाळा, वडगाव, राजुरी तसेच उत्तरेचा जो भाग असेल या ठिकाणीही आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरचाही पश्चिम भाग असेल या ठिकाणी लाइटनिंग थंडरस्टॉर्मचे ॲक्टिव्ह होऊ शकतात. तसेच धाराशिवचा भूमकरण पारंड असेल, याचबरोबर लातूरचा उत्तरेचा भाग असेल, तसेच छत्रपती संभाजीनगरचाही खुलताबाद, दौलताबाद दौलत दौलताबाद असेल, जालनाचा बहुतांश भाग असेल या ठिकाणीही आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर अमरावती, चिखलदरा, धरणी या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच नांदेडचा उत्तर भाग असेल, यवतमाळ आणि चंद्रपूरचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही आज रात्री पावसाची शक्यता ही अधिक असलेले पाहायला मिळते. याचबरोबर परभणी असेल, हिंगोली असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर आपण विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामधील कोकणाचा जो दक्षिणी भाग असेल म्हणजेच सिंधुदुर्ग असेल, याचबरोबर कुडाळ, सावंतवाडी, मालवण, वेंगुर्ला या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी होतील. तसेच रत्नागिरीतील दापोली असेल, चिपळूण, खेड, देवरुख, लांजा, पाचल, ओणी या ठिकाणीही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र पालघर, मुंबई, ठाणे, रायगड या ठिकाणी आज आहे, उद्या पावसाची शक्यता मात्र त्या ठिकाणी एकदम कमी आहे. पाऊस त्या ठिकाणी वातावरण स्वच्छ राहू शकतं. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूरचा जो अतिदक्षिण भाग असेल, राधानगरी, भुदरगड, आजरा, कडिंगड, चंदगड असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, शाहूवाडी, पन्हाळा या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हातकणंगले, शिरोळ, गगनबावडा या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपात पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याचं पाहिलं, सांगली जिल्ह्याचा शिराळाचा संपूर्ण तालुका असेल, याचबरोबर वाळवा, तासगाव, मिरज काही भाग असेल, खानापूरचा काही भाग असेल, आटपाडीचा काही भाग असेल या ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. तासगावचा पाहिला, तासगावचे आपले मित्र आहेत निंबाळकचे, त्याही ठिकाणी कदाचित पावसाची शक्यता आहे, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी अपेक्षित आहे. या ठिकाणी परत एकदा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या तरी येणाऱ्या चोवीस तासात त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. त्याचबरोबर कवठेमहांकाळ असेल, मिरज असेल, जत असेल या ठिकाणी वातावरण स्वच्छ राहील. मात्र जत आणि कवठेमहांकाळचा जो दक्षिण भाग असेल हा या पट्ट्यामध्ये कदाचित हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळणार आहे. सोलापूरचा विचार केला, माढा, करमाळा, मोहोळचा काय भाग असेल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. लाइटिंग थंडरस्टॉर्म पाहायला मिळेल. तसेच माळशिरस असेल, मंगळवेढा असेल, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, करमाळा या ठिकाणीही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तसेच सातारा जिल्ह्याचा विचार केला, वडूज, फलटण, दहिवडी, कराड असेल, कोरेगाव असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस. महाबळेश्वर, वाई या एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपात पाऊस. तसेच कराड, पाटण, सातारा शहर असेल या ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला अपेक्षित आहे. तसेच पुणे जिल्ह्याचा विचार केला, पुणे जिल्ह्याचा जो दौंड असेल, याचबरोबर भोर असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लोणावळा, खंडाळा, जुन्नर उत्तरेचा भाग जो असेल त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. मात्र इतरत्र जिल्ह्याचा विचार केला म्हणजे राजगुरुनगर, पुणे शहर, दौंड, बारामती, इंदापूर या ठिकाणी पावसाची शक्यता अजिबात नाही. अहिल्यानगरमध्येही पावसाची शक्यता अजिबात नाही. मात्र वातावरण अचानकपणे निर्माण झालं तर मात्र श्रीगोंदा असेल, कर्जत असेल या ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच प मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा धाराशिवचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर बीडचा दक्षिण भाग असेल, लातूरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होणार आहेत. पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नांदेडचा संपूर्ण जिल्हा, हदगाव, नांदेड, कंधार, मुदखेड, बिलोली, भोकर या ठिकाणीही पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस नाही, मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हिंगोलीमध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच परभणीचा जिंतूर असेल, जालना, बार्शी टाक जालना, भोकरदन, अंबड या तालुक्यामध्येही पावसाची शक्यता आहे. जोरदार नसेल मात्र हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग असेल, कन्नड, सिल्लोड, सोयगाव या भागामध्येही पाऊस पावसाची शक्यता आहे. मात्र दक्षिणचा भाग पाहिला गंगापूर, पैठण, औरंगाबाद या ठिकाणी जर पाहिलं त्या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतो. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा जळगावचा उत्तरेचा जो भाग असेल, चोपडा, यावल, रावेत या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही अंशी हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अन्यत्र मात्र पाऊस पाहायला मिळणार नाही. धुळ्यामध्येही संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. नंदुरबारचा उत्तरेचा भाग जर पाहिला या ठिकाणी अक्कलकुवा असेल, शहादा, भडगाव असेल त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. नाशिकचा जर विचार केला, नाशिकचा पेठ, सरगणा, दिंडोरी, इगतपुरी, नाशिक हा जो पश्चिमी भाग असेल या भागामध्ये आपल्याला अधूनमधून एखादी सर दिवसात पाहायला मिळणार आहे, ती पण संध्याकाळी जवळपास तीन ते चार वाजल्यानंतर. याचबरोबर मराठ विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील बुलढाण्याचा जो दक्षिण भाग असेल, चिखली, सिंदखेड राजा, लोणार, याचबरोबर वाशिमचा रिसोड असेल, मालेगाव असेल या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे, हलक्या स्वरूपात असेल. याचबरोबर उत्तरेचा पाहिलं तर अमरावती, अकोल्याचा उत्तर भाग या भागामध्ये आपल्याला पाऊस काही ठिकाणी जोरदार पाहायला मिळणार आहे. याचबरोबर यवतमाळ, अकोला, वाशिम, अमरावती दक्षिण भाग असेल, वर्धा असेल, चंद्रपूर, गडचिरोलीचा बहुतांश भाग असेल, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. ड्राय वेदर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. आठवड्याचा अंदाज आपण हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.